छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी गडावरून आज सकाळी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत शेतकरी जन आक्रोश मोर्चाला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात झाली. हा मोर्चा जुन्नर, ओतूर, आळेफाटा मार्गे नारायणगाव येथे आला. यावेळी नारायणगाव येथील छत्रपती संभाजी महाराज प्रवेशद्वारापासून हा मोर्चा पूर्ववेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराजवळ आला. तेथे छत्रपतींना मानवंदना देऊन बस स्थानकाजवळ कोपरा सभा झाली. यावेळी शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख सुरेश भोर, संतोष वाजगे, दिलीप वाजगे, रामदास बाळासाहेब, रमेश म्हेत्रे, दिलीप कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते. कोपरा सभेमध्ये उपसरपंच योगेश पाटे, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर मोर्चामध्ये सहभागी शेतकरी बांधव, पदाधिकारी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार केंद्रात जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वतः आंदोलनकर्त्यांना, शेतकरी व पोलिसांना जेवण वाढले व स्वतःही त्यांच्यासोबत जेवण केले. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
गरज नाही. कांद्याचे बाजारभाव असतील, दुधाचे बाजारभाव असतील किंवा तरकारीचे बाजारभाव असतील, कांद्याची निर्यात बंदी असेल, याच्या खरं तर या शेतकऱ्यांनी याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर संसदेत आवाज उठवायला ज्या वेळेला सुरुवात केली त्याच वेळेला खरं तर त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. म्हणून खऱ्या अर्थानं या आक्रोश मोर्चाची या ठिकाणी जनतेतून सुरुवात केलेली आहे. आपण सर्व मंडळी या ठिकाणी सामील झालात, आपल्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि हा मोर्चा इथून मंचर, खेड, राजगुरुनगर, दौंड, त्यानंतर बारामतीपर्यंत जाणार आणि तीस तारखेला या मोर्चाची तहसील कचेरीवर त्या ठिकाणी सांगता कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिसला याची सांगता होणार आहे. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
एक विषय असतील, आता इथेनॉल बंदीचा निर्णय झाला, शेतकऱ्याला काय नक्की कळत नाही की हमी भाव किंवा शेतकऱ्याला जगू द्यायचंय की नाही.
तोच बरोबर होता.
हेच नक्की कळत नाही या सरकारचं धोरण या बाबतीतलं. आणि आजचा जो आक्रोश मोर्चा त्या निमित्ताने खरं तर काढलाय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांमध्ये जी भावना आहे ती भावना खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, सत्यशील दादा असेल, माऊली असतील यांच्या माध्यमातून खरं तर ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आजचा हा मोर्चा. त्या निमित्त खरं तर नारायणगावमध्ये या मोर्चाचं मी नारायणगावच्या सर्व जनतेच्या वतीने मनापासूनचं स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशातील शेतकऱ्यांचा ज्या पद्धतीनं अन्याय केला जातोय तो अन्याय सगळेजण आपण बघतोय. एकीकडे आपल्याला फसवलं जात आहे, दुसरीकडे तुम्हाला आमिष दाखवली जात आहेत. दोन हजार चौदा पूर्वी युरियाच्या गोणीची किंमत, दोन हजार चौदा नंतर युरियाची गोणीची किंमत, आजची खताच्या भाव भाव आपण सगळ्यांनी पाहिले तर निश्चितपणाने आपल्याला जाणीव होईल की साधारणतः दुपटीपर्यंत ते भाव वाढले. परंतु दुर्दैवानं कांद्याचे भाव प्रत्येक वेळेला वाढत असताना कांद्यावर कांद्याचे भाव कसे कमी होतील, तरकारीचे भाव कसे कमी होतील हे सगळं पाहिलं जात आहे. आणि आपल्या सगळ्यांना धर्माच्या नावाचं भुलीचं इंजेक्शन देऊन त्याचप्रमाणे शेतकरी सन्मान योजनेच्या खाली तुमच्या खिशातून लाखो रुपये लुटले जात आहेत आणि दोन दोन हजार तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान योजना म्हणून दिले जात आहेत. शेतकरी बांधवांना माझं आपल्याला आव्हान आहे, प्रत्येक लहान शेतकरी साधारणतः लाख दीड लाख रुपयाची वर्षाची खतं, औषधं, बिया बियाणं, पेट्रोल किंवा ज्या काही शेतीसाठी लागणारी अवजारे आपण सगळेजण खरेदी करतो. प्रत्येक मालावरती आपण सारेजण अठरा टक्के जीएसटी भरतो. लाख रुपयाचा जरी शेतकऱ्यांनी वर्षभरात खरेदी केली, अठरा टक्के तुमचा जीएसटी सरकार कापतं आणि तुम्हाला सन्मान योजनेच्या नावात आहे. मग बांगलादेशाने संत्रा संत्रा पिकावरची इम्पोर्ट ड्युटी ऐंशी टक्के वाढवली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहित असेल नसेल, पण या राज्यातला संत्रा, या देशातला संत्रा दुसऱ्या राज्यांमध्ये, देशांमध्ये देशांमध्ये जायचा बंद झालाय. आज आपण येताना पाहिलं असेल, जुन्नरहून येता जाता आपण बघतो की जे संत्रे आपण एक्सपोर्ट करत होतो, एक्सपोर्ट होत होते, ते सगळे संत्रे आता तिकडचे शेतकरी रस्त्या रस्त्यावरती, हायवेवरती पाच पाच दहा दहा किलोमीटरवरती त्यांनी स्टॉल मांडलेत. म्हणजे संत्र्याच्या शेतकऱ्याला देखील त्यांनी आता नको ते भाव खाली आणले. त्याच्यामुळे संत्र्याचा शेतकरी, सगळा शेतकरी या देशातल्या अडचणी अडचणीत आणण्याचं काम या भाजप सरकारने केले. शहरी मतदारसंघ वाढवलेत, शहरातले मतदार वाढवलेत आणि त्याच्यामुळे फक्त शहरातल्या मतदारांना स्वस्त कसं खायला मिळेल हे या, या सरकारचं धोरण आहे. आणि